मेष रास. ह्या आठवड्यात पारंपरिक भारतीय पद्धतीनुसार सूर्य मकर राशीत प्रवेश करणार असून मेष राशीच्या दशम भावावर त्याचा प्रभाव जाणवेल. मंगळ स्वतःच्या प्रभावात असल्याने तुमच्यात साहस, उत्साह आणि नेतृत्वगुण वाढलेले दिसतील. चंद्राचे वेगवेगळे गोचर मनस्थितीत चढउतार निर्माण करतील. मात्र बुधगुरु संयोगामुळे विवेकबुद्धी जागृत राहील. हा आठवडा कर्मप्रधान असणार असून तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्यास सुरुवात होईल. पूर्वी केलेल्या मेहनतीचे परिणाम दिसून येतील. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णयक्षमता अधिक ठाम बनेल. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा महत्त्वाचा असणार असून कार्यक्षेत्रात वाढलेल्या जबाबदाऱ्या त्याचबरोबर मानसन्मान देखील मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर समाधानी राहतील. ज्यांना नोकरी बदलाची इच्छा आहे त्यांना मुलाखतीचे किंवा ऑफरचे नवीन संकेत मिळू शकतात. सरकारी किंवा व्यवस्थापनाशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष संधी प्राप्त होतील. कार्यालयीन राजकारणापासून मात्र स्वतःला दूर ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विस्ताराचा असून नवीन करार, नवीन ग्राहक व भागीदारीच्या चर्चा पुढे जातील. पूर्वी अडकलेले पैसे हळूहळू मिळण्याची शक्यता आहे. मात्र घाईघाईने कुठलाही निर्णय घेऊ नका. जमीन, वाहन किंवा मोठी गुंतवणूक करण्याआधी कागदपत्रे नीट तपासा. व्यवसायात नाविन्यपूर्ण कल्पना वापरल्यास फायदा होईल. ऑनलाईन व्यवसाय, मार्केटिंग, ट्रेडिंग किंवा सल्लागार सेवा देणाऱ्यांसाठी हा आठवडा उत्तम लाभदायक ठरू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ मेहनतीचा असून फलदायी ठरणार आहे. अभ्यासात सातत्य ठेवल्यास नक्कीच यश मिळेल. स्पर्धा परीक्षा, प्रवेश परीक्षा किंवा इंटरव्ह्यूची तयारी करणाऱ्यांना सकारात्मक संकेत मिळतील. थोडा मानसिक ताण जाणवू शकतो, मात्र वेळेचे योग्य नियोजन केल्यास आत्मविश्वास वाढेल. तांत्रिक शिक्षण, अभियांत्रिकी, क्रीडा किंवा संरक्षण क्षेत्राशी संबंधित विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष लाभ होऊ शकतो. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा वाढवण्याची गरज असून कामाच्या व्यापामुळे जोडीदाराला कमी वेळ दिल्यास थोडेसे गैरसमज होऊ शकतात. संवाद स्पष्ट ठेवल्यास नाते अधिक मजबूत होईल. प्रेमसंबंधात भावनिक गुंतवणूक वाढेल. जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल, पण अहंकार किंवा रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. अविवाहितांसाठी नवीन ओळखीचा योग संभवतो, मात्र कुठलाही निर्णय घाईने घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होतील. नोकरीत बोनस, इन्क्रिमेंट किंवा अतिरिक्त लाभ मिळू शकतात. व्यवसायातून नफा मिळेल, पण खर्चही वाढू शकतो. घरगुती गरजा, आरोग्य किंवा वाहनाशी संबंधित खर्च संभवतात. बचतीकडे विशेष लक्ष द्या आणि आर्थिक स्थिरता राखण्यामध्ये स्वतःला झोकून द्या. जोखमीची गुंतवणूक ह्या आठवड्यात टाळावी आणि दीर्घकालीन नियोजन करावे. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना पित्तदोष, डोकेदुखी व डोळ्यांचा थकवा किंवा रक्तदाबाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. योग, प्राणायाम आणि सकस आहार तुम्हाला उपयुक्त ठरेल. झोपेची वेळ नियमित ठेवा. राग आणि ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा फायदेशीर ठरेल.
मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1 आणि 9. शुभ रंग आहे लाल व तांबडा व केशरी. शुभवार आहे रविवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शुभ दिनांक आहेत 11, 13 आणि 16 जानेवारी. मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी सूर्योदयाच्या वेळी एक तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यात एक लाल फूल टाका आणि सूर्याला अर्घ्य द्या आणि अर्घ्य देताना ओम भौमाय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, येणारे अडथळे दूर होतील आणि कार्यसिद्धी प्राप्त होईल.